जोडली का नळी? चालून पाहिली का?
नाही ना. बरोबर.
हे या पाईपात घालायची का आता?
याला घाला ना.
दाखव.
याच्यात घाला ना. अरे यार, काय हे रबर ना. हे काय? हे काय? ते पाणी मारायचं. रबर दे ना थोडंसं. ते थोडंसं. ते पाणी प्रेशर येतं. प्रेशर आहे ना? पाणी थोडंसं रबर आणि याला बांधायला म्हणजे याच्यातून पाणी जाणार नाही.
बांधावंच लागेल का?
ट्रॅक्टर नाही ना आपल्याकडं.
मित्रांनो, हे 20 फुटी नळी आहे आणि त्याच्या जोडीला हे nozal आहे बघा इकडे. हे nozal घेतलंय. तर या नोझलने ही आपली गाडी आहे, ही धुण्यासाठी आपण घेतली 250 रुपयाला हे nozal आणि नळी. तर आता आपण ट्राय करूया कसं काय क्वालिटी याची. आता राहुल त्या नळीला बांधून घेतोय. ती एक तुकडा जोडलाय नळीचा. आता इथं मोटर चालू आहे, तर या मोटरला इथं जोडायची ही नळी आणि बघूया कशी काय क्वालिटी ते.
हातात धरा. ये हातात धरा, हातात.
काय धरू? Pipe, pipe. चांगली निघाली तर मग काही ताण नाही हा.
काय माहिती आता.
चांगली बांधून
एवढी खालची नळी लावून दे बाबा.
आता ती नळीचा तुकडा आहे हा. हा इथं मोटरीला या ठिकाणी लावायचा आपल्याला.
नळ बंद करून घे ना खालचा. काय खालचा?
नळ चालू आहे का तो? हा, आलं पाणी, आलं पाणी. हा, ही तोटी. हा, तर मित्रांनो, आता आपण चेक करतोय हे nozal कसं पाणी मारतंय, व्यवस्थितपणे प्रेशर आहे का नाही त्याला, बघूया. किती आहे असं वेगवेगळे प्रेशर त्याला? हा, काय म्हणता याला, शॉवर सारखा. काय काय त्याच्यावर नाव?
सात आठ प्रकार आहे.
वाच ना. एक काय आहे? Cone, mist, shower, full, flat, vertical आणि centre, stream, mist, cone.
shower, full, flat, vertical, stream, mist, Corn.
हा, झालं.
Shower. Shower ना खाली.
शॉवर ना? प्रेशर पाहिजे रे पण त्याला. एवढं बारीक प्रेशरने कसं काय होईल? हां, ठीक आहे. असं इथं बसले नाही वाटतं नळी अजून.
मोटर लावल्यावर प्रेशर जास्त येईल ना त्याला? हा.
तिथून नळ कमी करेल ना. नाही लागत का?
माझं हात लागल मला ते धरून तिथं.
ते नळी लागल्या नाही जात तिला, त्याच्यामुळे चालू आहे नाही ते.
पण मग ते आपल्याला रोज धुवायला कसं जोडायचं ते?
त्याला सॉकेट आणावं लागेल डायरेक्ट, त्याच्यामध्ये बसल असं आहे ते दोन्ही साईडने. एकदा फिट केलं का रोज फक्त काढायचं, घालायचं.
म्हणजे आपले पैसे वाया नाही गेले.
फुल पैसे घ्या.
हां, बरोबर, असा प्रेशर पाहिजे म्हणजे गाडी चांगली धुतली जाईल. तर बघा मित्रांनो, 250 रुपयाला घेतली ही नळी आणि ते nozal. गाडी धुण्यासाठी स्पेशल घेतले. आपली ही मोठी गाडी आहे, त्याचबरोबर इकडं तीन चार मोटरसायकली आहे, या धुण्यासाठीच ही घेतलं हे नळी. तर याला इथं या ठिकाणी बसत नाही, याच्यासाठी काहीतरी आयडिया करावं लागेल ही नळी बसण्यासाठी. तेवढं जर घेतलं मग काही त्रास नाही होणार. होऊन जाईल ना?
तिकडून फुल करायला नाही ना, त्याच्यामुळे.
हां.
नळी बसत नाही नळी.
तर इकडं हां.
लावा ना. शहरला हात लावा ना.
कसं आहे? हां ना, मोटर लावल्यावर अजून प्रेशर येईल हा ना?
एकदम जबरदस्त.
आणि तो आपण जो एक nozal घेतलाय तो पण बसून जाईल ना?
तो बसून.
गेलं वाटतं पाणी ते का हो?
कर बंद.
तर मित्रांनो, हे चेक केलं आहे आता आणि आता ही नळी काढून घरामध्ये ठेवून देतो. आपण जे 250 रुपयाला घेतलं नळी आणि nozal, तर याचे काही पैसे आपले वाया गेले नाही, व्यवस्थित आहे. आणि या ठिकाणी फक्त ही नळी बसवण्यासाठी गडबड होती इथं फक्त, तेवढं जर परफेक्ट बसलं तर मग काही त्रास नाही आहे. तर चला, आता घरामध्ये ठेवून देऊया ही नळी.
हा, एवढं हे ते दाबल्यामुळे ना पुढे जातं.
बरं.
नाही तर म्हणजे याला एक काम करू.
हां.
ह्या नळीला हे बसल, ह्या बघायचं का?
हां.
तिथं फुल आहे ना पाणी? पाणी फुल नाही ना खाली.
फुल नाही त्या नळाला पाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी मोटर चालू आहे आणि एक छोटासा नळ आहे, तर त्या नळाला जोडलं होतं ही नळी.
राहत नाही का? हे खाली नळ आहे ना, तो फुल नाही केला, फुल केला का नळी निसटून जाते.
हां, जाऊ दे, काय अडचण नाही. त्याला काय आणावं लागेल आता?
याला आहे ना, आता क्लिप आणावं लागेल, गावात गेलो का आणू आता.
बरं, चालेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.